नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नांदगाव रेल्वे स्टेशन लगत 5 हेक्टर जागेत उभे राहणार मार्केट यार्ड, लवकरच होणार भूमिपूजन. आमदार नितेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तुळशीदास रावराणे यांची संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती. आमदार नितेश राणे आपल्या मतदारसंघात अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत, त्यांचं काम हे कौतुकास्पद असल्याचे उद्गार शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काढले. kankavli येथे आयोजित एका कार्यक्रमावेळी ते माध्यमांशी बोलत होते. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे, तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे प्रसिद्धीपत्रक जारी करून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. येत्या 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. कोकण रेल्वेच्या वतीनं या आठवड्यात मुंबई ते मडगाव विशेष रेल्वे गाडी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 15 आणि 17 ऑगस्ट असे 2 दिवस ही विशेष रेल्वे गाडी सोडण्यात येणार आहे. आणि भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनतेमध्ये व विशेषतः नवीन पिढीच्या युवकांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती जागृत व्हावी यासाठी हर घर तिरंगा म्हणजे घरोघरी तिरंगा हे अभियान मोठ्या उत्साहात राबवण्यात येत आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.